Narkhed नगरपालिकेच्या उपाध्यक्षपदी श्री राजेश अशोकराव क्षिरसागर यांची निवड. महत्त्वाचं म्हणजे दिनांक 16 जानेवारी नगर परिषद सभागृहात नगराध्यक्ष मनोजभाऊ कोरडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या विशेष सभेत नगर परिषद उपाध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत भाजपचे श्री राजेश अशोकराव क्षिरसागर यांनी 20 पैकी 17 मते मिळवीत दणदणीत विजय मिळवला. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सौ वैशाली मांडवेकर यांना फक्त 3 मते मिळाली. या उपाध्यक्षपदासाठी भाजपच्याच सौ छाया खुरसंगे यांनीही नामनिर्देशन दाखल केले होते. मात्र निवडणूक होण्याआधीच त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली व श्री राजेश क्षिरसागर आणि सौ वैशाली मांडवेकर यांच्यात लढत झाली. या निवडणुकीत नगराध्यक्षासह 16 नगरसेवकांची एकूण 17 मते श्री राजेशजी क्षिरसागर यांना मिळाली. राजेशजी क्षिरसागर हे सॉफ्टवेअर इंजिनियर असून त्यांनी नोकरी सोडून स्थानिक नागरिकांची अनेक वर्षापासून मदत केली. गेल्या काही वर्षापासून ते भाजपचे शहराध्यक्ष म्हणून पक्ष संघटना मजबूत करण्याचे कार्यसुद्धा त्यांनी केले. लगेच उपाध्यक्षपद स्वीकारल्यानंतर पुन्हा भाजपतर्फे 2 स्वीकृत सदस्य म्हणून सुदर्शन नवघरे व सुनील सोनटक्के यांची निवड करण्यात आली. तर संजय कांबळे यांच्याकडे सत्तापक्ष नेते व उपगटनेत्याचा पदभार देण्यात आला. तर सुधाकरजी काळे यांची प्रतोद म्हणून निवड करण्यात आली. उपाध्यक्षपद स्वीकारल्यानंतर श्री राजेशजी क्षिरसागर यांनी सत्कारासाठी पुष्पगुच्छ न आणता वह्या पुस्तके द्यावी, जेणेकरून गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होईल असेही सांगितले. निवडीनंतर नवनिर्वाचित उपाध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक यांचा मान्यवरांच्या हस्ते अभिनंदन करीत शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी स्वतः आमदार साहेब चरणसिंगजी ठाकूर यांनी राजेशजी क्षिरसागर यांचे अभिनंदन करीत पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच गावातील विविध मान्यवर मंडळींसुद्धा उपाध्यक्ष राजेशभाऊ क्षीरसागर आणि स्वीकृत नगरसेवक यांचे अभिनंदन करीत पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.